नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ते म्हणजे असं आहे की बँकेच्या खात्यामध्ये 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. आता नेमकं काय मॅटर आहे, खरंच 1 रुपया जमा होणार आहे का, नेमकं मिळणार कोणाला आहे आणि यदा कदाचित 1500 रुपये येणार होते त्याऐवजी 1 रुपयाच मिळणार की काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच मराठीमध्ये आता केलेले जे काही अर्ज असतील तर ते चालणार आहेत किंवा नाहीत, किंवा त्या मराठीमध्ये अर्ज केलेला आहे म्हणून रिजेक्ट होतात का, हे याबद्दलचं सुद्धा संभ्रम आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. त्यासाठी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका आणि आपले इतरही महिला बांधवांना त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन म्हणजेच राज्य सरकारच्या तर्फे माहिती दिलेली आहे, ती जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तांत्रिक पडताळणी सुरू आहे आणि पात्र महिलांच्या बँकेच्या खात्यात 1-1 रुपया जमा होईल अशा अफवांवरती विश्वास ठेवू नये असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. नक्की याचा अर्थ काय आहे, नक्की काय मॅटर आहे ते समजून घेऊयात. आदिती तटकरे मॅडम ह्या आहेत, त्या म्हणाल्या आहेत की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या आणि निवडक ज्या काही पात्र महिला असतील त्या त्या महिला अर्जदारांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येणार आहे आणि त्यासाठीच प्रायोगिक तत्वावरती काही निवडक महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये प्रत्येकी 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. तर ज्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये 1-1 रुपया जमा करण्यात येईल. परंतु तो 1 रुपया असा आहे की तो फक्त एक पडताळणी म्हणून या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये बरोबर पैसे जमा होतात का हे चेक करण्यासाठी, हे पडताळणीसाठी फक्त याची प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. तर सांगितलं आहे की ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून यावरती कुठलेही गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचारांना बळी पडू नका असेही त्यांनी सांगितलं. म्हणजेच एक तांत्रिक प्रक्रिया आहे, महिलांच्या खात्यामध्ये बरोबर पैसे जातात का किंवा सर्व्हर क्रॅश होतं तर हे पाहण्यासाठी 1 रुपया फक्त जमा केला जाईल आणि काही दिवसांनी जे काही 1500 रुपये तुमचा हप्ता असेल, जो काही असेल, 2 महिन्यांचा मिळून आता 3000 मिळणार आहे, तर तो आता आपल्याला मिळणार आहे. आता फक्त 1 रुपया आला म्हणजे तुम्हाला 1 रुपया मिळाला असं समजू नका, तर तो एक तांत्रिक पडताळणीचा भाग आहे आणि काही दिवसांमध्ये जे पैसे आहेत 1500 रुपये असतील, 3000 रुपये असतील तर ते तुम्हाला मिळणार आहे. आता बऱ्याच जणांचा असा सुद्धा प्रश्न होता की मराठीमध्ये आम्ही अर्ज भरलेला आहे आणि तो अर्ज रद्द आहे की अप्रूव्ह होणार की रद्द होणार? बऱ्याच लोकांचा समज होता की जे मराठीमध्ये अर्ज आहेत तर ते रद्द होत आहे आणि काही जणांचे अर्ज रद्द झालेले सुद्धा आहेत आणि काही जणांनी अर्ज मराठीत भरलेले आहेत. आता त्यांचं नेमकं काय होणार? तर महिला व बालविकास मंत्री ज्या काही आहेत अदिती तटकरे, त्यांनी इथे या ठिकाणी स्पष्टता दिलेली आहे. काय आहे स्पष्टता? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये राज्यामध्ये उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आलेले आहेत. पात्र महिलांच्या मराठी भाषेमध्ये केलेले जे काही अर्ज आहेत तर ते ग्राह्य धरले जाणार आहेत आणि मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत. म्हणजे जे अर्ज रिजेक्ट झाले असतील ते सुद्धा आता अप्रूव्ह होतील, जर ते मराठी भाषेमुळेच रिजेक्ट झालेले असतील तर. मराठीमध्ये जर अर्ज भरलेले असतील तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि मराठीमध्ये जर अर्ज भरलेले असेल तर तुम्ही भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अर्जाची जी प्रक्रिया आहे ती करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जांचा विषय हा चर्चेत आला होता, परंतु तांत्रिक अडचण आता बँकेने सोडवलेली आहे. त्यामुळे मराठीमध्ये केलेले जे काही अर्ज असतील तर ते स्वीकारले जाणार आहेत. मराठीमधील अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाहीत. जर अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तो मराठीमध्ये भरला म्हणूनच असं नाहीये, तर त्याला बरीच दुसरी सारी कारणं असतील. तुमचा अर्ज जो आहे तर तो अप्रूव्ह होईल, काळजी करू नका. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्लिशमध्ये भरावे लागतील का, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न निर्माण होतात. अशा प्रकारचे अपप्रचार पसरण्यात येत आहेत. अशा कोणत्याही प्रचाराला पात्र महिलांनी बळी पडू नये. म्हणजेच मराठीमधील जे काही अर्ज आहे तर ते इंग्लिशमध्ये एडिट वगैरे करायची गरज नाहीये. आता इथून पुढे तुम्ही मराठीमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता आणि मराठीमध्ये सुद्धा अर्ज मंजूर होतील. महत्त्वपूर्ण असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.